नवीन धोरण आता आपल्याला समजून घ्यायचं आहे आणि हे समजण्याची उत्सुकता असणारे सगळेजण सभागृहामध्ये आहेत, ही चांगली गोष्ट आहे, कारण हा सगळा परिवर्तनाचा काळ आहे. आपण 21व्या शतकामध्ये येऊन आता तिसरं दशक सुरू झालेलं आहे आणि एकीकडे आपण नवीन पॉलिसी म्हणत आहोत, त्याला आता 29 जुलैला 3 वर्ष पूर्ण होत आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 29 जुलै 2020 ला केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने मान्य केलंय, हे आपण सर्वजण जाणतोच. आणि हे केंद्र आणि राज्य शासनाच्या समवर्ती सूचीतील घटक शिक्षण हा असल्यामुळे आपण त्या दिवसापासूनच हे राज्यामध्ये इम्प्लिमेंट करायला सुरू केलेलं आहे. हे सर्वांनी पहिले खुणगाठ पक्की बांधायची. दुसरं म्हणजे हे 66 पानांचं डॉक्युमेंट आहे इंग्रजीमधलं, जे वेबसाईटवरती अवेलेबल आहे. नेट सर्च केलं तर PDF copy मिळते. आणि विशेष म्हणजे मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन जे आहे त्यांनीच ते मराठीत सुद्धा ट्रान्सलेट करून दिलेलं आहे, त्यामुळे ते 91 पानांचं डॉक्युमेंट आहे. हे आपण शिक्षक मुख्याध्यापक म्हणून पहिले त्याची कॉपी, हार्ड कॉपी काढून घेणं ही पहिली कृती आपण सगळ्यांनी करायची आहे. त्याच्यानंतर ते सगळं वाचायचं आहे. कुठेतरी पेपरमध्ये आलं, कुणाशी तरी चर्चा झाली, हे YouTubeवर ऐकलं आणि त्या पद्धतीने आपल्या धारणा केल्या, यापेक्षा आपणच ते मुळातनं समजून घेऊया. कारण 2040 पर्यंत शिक्षणामध्ये कसे कसे बदल होणार आहेत हे सगळं समजून घ्यायचं असेल आणि ते प्रत्यक्ष आपण कार्यान्वित करणारे मुख्य घटक असू तर हे आपणच स्वतः अभ्यासलं पाहिजे. हे आधी एक पहिलं ठरवायचं आहे. बऱ्याच जणांनी तुमच्यापैकी अभ्यासलं असणार आहे असं सुद्धा मला वाटतं, कारण जेव्हापासून आपण हे नवीन धोरण आले शासनाच्या वतीने सुद्धा वेगवेगळे वेबिनार्स आणि प्रत्यक्ष कार्यशाळा सुद्धा बऱ्यापैकी घेतलेले आहेत. पूर्वी संचालक मिपा म्हणून 4 वर्ष काम केलं, त्याच काळातला हा अवॉर्ड वगैरे आहे. तर त्यावेळी आम्ही असं केलं होतं की पूर्ण आठवडाभर 2020 ला जेव्हा कोविड होतं आणि हे धोरण आलं तर पूर्ण आठवडाभर राष्ट्रीय पातळीवरती जे तज्ज्ञ हे पॉलिसी डिझाईन करण्यामध्ये होते त्यांनाच सोबत घेऊन वेबिनारची मालिका आयोजित केली होती. त्याच्यामुळे डॉक्टर के कस्तुरी रंगन यांच्या अध्यक्षतेखाली झालेलं हे धोरण आहे आणि ते इस्रो जे माजी चेअरमन आहेत हे आपण जाणतोच. रॅशनल थिंकिंग खूप महत्वाचं आहे, विवेकनिष्ठ विचार खूप महत्वाचा आहे आणि असे व्यक्ती सगळे या धोरणामध्ये सहभागी झालेले होते. आणि आपल्याला असं लक्षात येईल की 5-6 वर्ष ही सगळी मंथन प्रक्रिया चाललेली होती. म्हणजे 2015 मध्ये एक पहिला ड्राफ्ट आधी आला होता, त्याच्यानंतर पुन्हा समिती बदलली आणि फायनली आपल्याकडे हे 20 ला येईपर्यंत जवळपास पब्लिक डोमेन मध्ये ठेवून सुद्धा 2.5 लाखापेक्षा अधिक सुधारणा त्यामध्ये सुचवलेल्या होत्या. म्हणजे हे खूप वेगवेगळ्या पातळीवर, म्हणजे वरती हे धोरण निर्मिती होत असताना अगदी वाडी वस्ती तांड्या पाड्यावरील शिक्षकापर्यंत त्याचं काय म्हणणं आहे हे मांडण्याची संधी देण्यात आलेली. संधी किती जणांनी घेतली हा भाग वेगळा, पण तशा पद्धतीने प्रक्रिया ही सगळी झालेली आहे हे आपल्याला लक्षात येईल. या धोरणाचं महत्वाचं वैशिष्ट्य आपल्याला असं लक्षात येईल की स्वातंत्र्योत्तर काळामधलं हे तिसरं धोरण आहे आणि 21व्या शतकातील हे पहिलं धोरण आहे. आपल्याला स्वातंत्र्य 1947 ला मिळालं आणि त्यानंतर आपण जर इतिहास बघायला गेलो, पूर्वी आपल्याकडे गुरुकुल पद्धती होती आणि भारतीय तत्वज्ञान किंवा भारतीय चिंतन हे सांगत होतं की शिक्षण म्हणजे कशासाठी घ्यायचं, तर आत्मज्ञान होण्यासाठी. तर मूळ शिक्षणाचा हेतू काय होता, भारतीय तत्वज्ञान आपल्याला काय सांगत आहे याच्याकडे काळाच्या ओघामध्ये खूप दुर्लक्ष होत गेलेलं आहे. तर आपल्याला हे लक्षात घ्यायचंय की मी कोण आहे, मी कशासाठी पृथ्वी तलावर आलेला किंवा आलेली आहे आणि या समाजाचं अधिक चांगलं होण्यासाठी माझं योगदान काय असणार आहे, अशा पद्धतीने विचार करायला भाग पाडणार असं सगळं आपलं तत्वज्ञान आहे. म्हणजे माझ्यापेक्षा मी आधी समोरच्याचा विचार करेन, हे जे सगळं आपलं सुटत चाललंय त्याचा पुन्हा एकदा विचार करण्याची गरज निर्माण झालेली आहे. आणि 48-49 ला पहिला विद्यापीठ शिक्षण आयोग स्वातंत्र्योत्तर काळामध्ये निर्माण झाला हे आपल्याला लक्षात येईल. म्हणजे मेकॅलेने जी शिक्षण पद्धती आणली त्यामध्ये आपल्याला त्याचं धोरणच वेगळं होतं, त्याचा हेतूच वेगळा होता आणि तो त्यांनी लपवला पण नव्हता. स्पष्टपणे सांगितलेलं होतं की कारकून तयार करणारी शिक्षण पद्धती हवी, म्हणून ती तुमच्या भाषेतली असणार नाही तर ती इंग्रजी भाषेमधली असेल आणि त्यातनं कारकून तयार करायचे त्यांच्या सिस्टीमला मिळणारे हवे होते. म्हणजे मूळ उद्देशच वेगळा होता. मग आता ही जी पद्धती होती तीच आपण स्वातंत्र्योत्तर काळामध्ये सुद्धा बऱ्याच वर्षापर्यंत त्यामध्ये बदल करू शकलेलो नाही. की 100% बदल जरी नाही झाले तरी सुद्धा बदल करण्याचे प्रयत्न मात्र खूप झाल्याचे आपल्याला दिसतं. आणि मग म्हणून या पॉलिसीला एक महत्व असं आहे की आता 75 वर्ष आपण स्वातंत्र्याची साजरी केलेली आहे, अमृत महोत्सव आपण साजरा केलेला आहे आणि तरीही जर आपल्याला मेकॅलेच्या शिक्षण पद्धतीचा जो पगडा आहे तो आपल्याला कमी करता येत नसेल आणि भारतीय शिक्षण आपल्याला देता येत नसेल तर खरोखर नेमकं मुळातून काय बदल करायला पाहिजे आहेत हे समजून घेण्याची ही वेळ आहे. मग 48-49 ला जो विद्यापीठ शिक्षण आयोग आला होता त्यांनी एकच विचारलं की एकच सूचना जर करायची असेल तर ती आम्ही परीक्षा पद्धतीच्या बाबतीत करू.
म्हणजे मूळ विद्यापीठ शिक्षण आयोग हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या अध्यक्षतेखाली होता आणि त्यामध्ये त्यांनी हे म्हटलं होतं की मुळामध्ये नैतिकतेचा विकास कसा करावा यावरती भर द्यावा. आणि जर एक म्हणजे प्रत्येकाच्या बद्दलच्या भरपूर शिफारशी आहेत, आपण एक ओझरता धावता आढावा घेणार आहोत की कशा पद्धतीने प्रयत्न होत गेले. दुसरा जो शिक्षण आयोग आला तो आहे 52-53चा डॉक्टर लक्ष्मण स्वामी मुदलियार यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांनी माध्यमिक शिक्षण आपल्याला कसं दुरुस्त करता येईल, सुधारता येईल आणि मग त्याच्यामध्ये रोजगाराभिमुख शिक्षण देणं याच्याकडे भर कसा देता येईल यावरती या आयोगाने विशेष भर दिलेला होता. आणि म्हणून एकीकडे इंडस्ट्रीला पाहिजे तशी मॅनपॉवर मिळत नाही आणि एकीकडे बेकारांची संख्या वाढत चाललेली आहे. मग हा गॅप जर भरून काढायचा असेल तर कौशल्याभिमुख शिक्षण कसं देता येईल हे 52-53च्या आयोगाने पण सांगितलेलं होतं. 64-66ला जो कोठारी आयोग आला, या आयोगाने पूर्व प्राथमिक पासून उच्च शिक्षणापर्यंत सगळ्या स्तराचा विचार केला. शिक्षण आणि राष्ट्रीय विकास असं या आयोगाच्या अहवालाचं नाव होतं आणि मुदलियार यांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर दौलत सिंग कोठारी यांच्या अध्यक्षतेखालील हा आयोग होता. आणि इथून आपल्या देशामध्ये 10+2+3 हा शिक्षणाचा आकृतीबंध सर्वदूर मान्य झाला, जो आजपर्यंत सुद्धा आपला या पॉलिसीपर्यंत त्याच पद्धतीने चालू आहे. आता 68ला जे पहिलं धोरण आलेलं आहे ते हे 64-66च्या कोठारी आयोगाच्या शिफारशींवरती आधारित होतं. म्हणजे स्वातंत्र्योत्तर काळामध्ये पहिलं धोरण कधी आलं, 47ला स्वातंत्र्य मिळालं आणि 68 मध्ये आपण हा विचार केला की एक धोरण म्हणून हा जो देश आहे ज्याच्यामध्ये विविधता असलेली अनेक राज्य आहेत त्यामध्ये एक समान किमान आपण धोरण म्हणून शिक्षणाचं काय ठरवलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातनं हे 68चं धोरण आलं आणि 10+2+3च्या आकृतीबंधाच्या माध्यमामधनं आपण हे शिक्षण प्रक्रियेला एक निश्चित दिशा देऊन काम करण्याचं सुरू केलेलं आहे. 86चं धोरण जे आहे त्यामध्ये विज्ञान, तंत्रज्ञान आणि समाज या त्रिसूत्रीवरती हे आधारित आहे. तंत्रज्ञानाचा विकास तेव्हा गतीने सुरू झालेला होता आणि या धोरणामध्ये गुणवत्तेकडे जास्त भर दिला. म्हणजे पहिल्या धोरणामध्ये आपल्याला स्वातंत्र्यानंतरचे पहिले आयोग धोरणांमध्ये आपली भूमिका ही होती की शिक्षण सर्वांपर्यंत पोहोचलं पाहिजे, जे प्रसार करणं, सर्वांपर्यंत पोहोचणं हा आपला महत्वाचा उद्देश होता. म्हणजे साक्षरता आपली जास्तीत जास्त वाढली पाहिजे आणि 2011 पर्यंत स्वातंत्र्य मिळाल्या मिळाल्या आणि 11 पर्यंत याच्यामध्ये 6 पटीने साक्षरतेचा दर आपला वाढलेला आहे हे आपल्याला निश्चितपणाने दिसून येतं. पण गुणवत्तेचा प्रश्न हा कळीचा राहिलेला आहे, जो आजही आहे. आणि म्हणून 86च्या धोरणामध्ये महत्व हे गुणवत्ता आणण्यासाठी काय काय करता येईल, मग ती विद्यार्थ्यांची गुणवत्ता, शाळांची गुणवत्ता, शिक्षण संस्थांची गुणवत्ता याकडे लक्ष देण्याचा प्रयत्न झालेला होता. आणि त्यामुळे 86च्या धोरणानंतर आपल्या देशपातळीवरती IISc, CTEs, diets या संस्थांची निर्मिती झाली. म्हणजे शिक्षकांना सपोर्ट करणाऱ्या या संस्थांचं विकसन होणं. डायट्स कशासाठी निर्माण झाले तर त्या जिल्ह्याची एक अपेक्स इन्स्टिट्यूट जी अकॅडमिक लिडरशिप करेल. IISc कशासाठी तर CTEs ला, म्हणजे CTEs म्हणजे काय, कॉलेज ऑफ टीचर एज्युकेशन. या कॉलेज ऑफ टीचर एज्युकेशन मधल्या टीचर एज्युकेटर्सचं स्ट्रेंथनिंग करणं यासाठी Institute of Advance Studies in Education ही निर्मिती 86च्या धोरणाप्रमाणे झाली. आणि एक स्ट्रक्चर असं तयार झालं की प्रत्येक स्तरावरच्या शिक्षकाला, म्हणजे प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि शिक्षक प्रशिक्षक या सर्वांना सातत्याने व्यावसायिक विकासाच्या संधी देणं आणि त्यामधनं गुणवत्ता साध्य करणं हा विचार त्यामध्ये आपल्याला दिसून येतो. आणि मग वेगवेगळे आयोग आणि धोरण जरी झाले आणि त्यावेळी विचार होताना खूप चांगल्या पद्धतीने काय समस्या आहे आणि त्या निराकरणाच्या दृष्टीने काय शिफारशी असाव्यात हे झालं. पण सातत्याने असं म्हटलं जातं की धोरणं, आयोग हे खूप विचारपूर्वक केले जातात, परंतु तिचं क्रियान्वयन जेव्हा होतं, अंमलबजावणी जेव्हा होते ती त्या पद्धतीने झाली नाही तर आपल्याला पाहिजे ते अपेक्षित परिणाम मिळत नाही. आणि म्हणून 92 मध्ये 86च्या धोरणावर आधारित एक कृती आराखडा झाला की या धोरणाच्या ज्या शिफारशी आहेत या प्रत्यक्ष कृतीमध्ये येण्यामध्ये बरेचसे अजून आव्हानं, अडथळे दिसत आहेत आणि म्हणून कृती आराखडा विशिष्ट कालावधीमध्ये नेमकी कोणती कृती करायची आहे, कोणी करायची आहे या पद्धतीने, आणि मग ती धोरण इम्प्लिमेंट होण्याच्या प्रक्रियेला गती देण्यात आली. त्यानंतर आलं ते 2020 नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, ज्याला आता 3 वर्ष पूर्ण होत आहेत 29 जुलैला. आणि या धोरणाच्या माध्यमामधून आपण हे गुणवत्तेचं आव्हान जे आहे ते कसं निभवायचं हे बघणार आहोत. आता नुकताच जो पॉप्युलेशनचा रिपोर्ट आलेला आहे युनोचा, त्यामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण चीनलाही मागं टाकलेलं आहे आणि जगामध्ये लोकसंख्येच्या दृष्टीने भारत आता 1 क्रमांकावरती आलेला देश आहे आणि जगामध्ये सगळ्यात मोठी शिक्षण व्यवस्था ही आपली आहे आणि हे आपल्या पुढे निश्चितच आव्हान आहे. आता आपल्याला इथे बघताना कम्पॅरेटिव्ह बघितलं तर 47 मध्ये किती विद्यापीठं होती आणि 20 मध्ये किती आहेत, तर संख्यात्मक विस्तार हा झालेला दिसून येतो. पण त्याच वेळी आपल्या पुढे आव्हान काय आहे तर 14 लाखापेक्षा अधिक शाळा असणं, 96 लाखापेक्षा अधिक शिक्षक असणं आणि 25 कोटीपेक्षा अधिक विद्यार्थी असणं आणि एवढी सगळी शिक्षण व्यवस्था याला दुरुस्त जर करायचं असेल तर त्याला लागणारं मनुष्यबळ, त्यालासाठी लागणारं आर्थिक बळ, त्याच्यासाठी लागणारं एक काय म्हणता येईल मनोभूमिका, माइंडसेट ज्याला आपण म्हणतो ह्या बदलाच्या प्रक्रियेचा, ते सगळं आपल्या पुढे आता आव्हान म्हणून उभं आहे आणि ते आपल्याला पुढे न्यायचं आहे.
विचार करत असताना आधार कुठला आहे, तर 2015 मध्ये जी आपण जागतिक कमिटमेंट दिलेली आहे युनोला सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्सच्या दृष्टिकोनातनं, की आम्ही 2030 पर्यंत हे साध्यता करू, त्या त्या अनुषंगाने आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये काय बदल केले पाहिजे यावरती धोरणाने लक्ष दिल्याचं आपल्याला दिसतं. कोविड काळामध्ये आपण बघितलं की बऱ्याच मुलांना कोविड नंतर आता लिहिण्याच्या गतीमध्ये परिणाम झालेत, अध्ययनामध्ये हे झालेलं आहे. पण धोरणाच्या डॉक्युमेंटमध्येच हे म्हटलेलं आहे की जी मुलं शाळेमध्ये सलग येत आहेत अशी 5 कोटी मुलं अशी आहेत की ज्यांना लिहिता वाचता येत नाही.